होणार नाय, होऊन गेले दुसरे होणार नाय. गाजवली कीर्ती त्यांनी अशी महाकाय, गाजवली कीर्ती त्यांनी अशी महाकाय. देश विदेशात गाजे अण्णाभाऊचं नाव, जग बदल घालून गाव मज सांगून गेले भीमराव. जग बदल घालून गाव मज सांगून गेले भीमराव. होऊन गेले दुसरे होणार नाही, गाजवली कीर्ती त्यांनी अशी महाकाय. देश विदेशात गाजे अण्णाभाऊचं नाव, जग बदल घालून गाव मज सांगून गेले भीमराव. शिकायाला पोरे आपली धावत नाय, शिकायाला पोरे आपली धावत नाय. सांगा तरी अण्णाभाऊंचं चुकलं तरी काय, सांगा तरी अण्णाभाऊंचं चुकलं तरी काय. त्यांनी रशियात जाऊन गावली शायरी गाऊन, त्यांनी रशियात जाऊन गावली शायरी गाऊन, देश विदेशात गाजवलं शिवबाचं नाव. देश विदेशात गाजवलं शिवबाचं नाव. जग बदल घालून गाव मज सांगून गेले भीमराव. जग बदल घालून गाव मज सांगून गेले भीमराव. बाबासाहेबांच्या वाटेवर चाला तुम्ही, बाबासाहेबांच्या वाटेवर चाला तुम्ही, शिक्षणाच्या दारात जावा तुम्ही, शिक्षणाच्या दारात जावा तुम्ही. नाही इतिहास खोटा, नाही इतिहास खोटा झाला शाहिरात मोठा, नाही इतिहास खोटा झाला शाहिरात मोठा. लेखणी धम्माची गाजवी अण्णा भाऊचं नाव, जग बदल घालून गाव मज सांगून गेले भीमराव. जग बदल घालून गाव मज सांगून गेले भीमराव. या गुलामगिरीच्या शृंखला तोडून गेले, गुलामगिरीच्या शृंखला तोडून गेले, जीर्ण रूढी परंपरा नष्ट करून गेले. निर्मोहा भेदभाव जग बदल घालून गाव मज सांगून गेले भीमराव. जग बदल घालून गाव मज सांगून गेले भीमराव.